तर आता आपण ही बघतोय बजाजची ॲव्हेंजर गाडी आहे. तर काय डिटेल्स आहे त्याचे?
ही बजाजची ॲव्हेंजर गाडी आहे, 2024ची गाडी आहे.
गाडी साधारण 8 ते 10 हजार किलोमीटर चाललेली आहे.
गाडी एकदम ओरिजिनल आहे आणि लेटेस्ट गाडी आहे. 220 CC आहे. गाडी एकदम कडकमध्ये आहे.
गाडी आहे बजाजची ॲव्हेंजर 220 CC cruise हे मॉडेल आहे गाडीचं. आणि गाडीच्या बॅक साईडला दोन्ही डिक्की वगैरे या ऑलरेडी बसवलेल्या आहेत. गाडी MH 14 पासिंगमध्ये आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे.
तुम्ही गाडी बघू शकता, गाडी फक्त आणि फक्त 8 ते 10 हजार किलोमीटर चाललेली आहे. 8 ते 10 हजार किलोमीटर म्हणजे गाडीचं काहीच रनिंग झालेलं नाही आहे.
ज्याला कोणाला गाडी ही घ्यायची असेल किंवा बघायची असेल तर तुम्ही यांच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही यांना कॉल करू शकता. हे बघा, गाडीचं फायरिंग वगैरे तुम्ही बघू शकता. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये नवीन कोरी खट गाडी आहे. हे बघा, गाडीचं फायरिंग वगैरे आहे. एकदम जबरदस्त गाडी आहे.